नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी निघाले होते क्लिनिकला जाण्यासाठी. पुण्यात आता सध्या खूप पाऊस चालू आहे. आता सध्या इकडे चार पाच दिवसापासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे, पण वाहनांची तशी गर्दी वगैरे असते, कारण सगळ्यांचं ऑफिस वगैरे असतंच. कारण सुट्टीमुळे आपल्याला घरी तर बसता येत नाही, कामावरती हे जावंच लागतं, त्यामुळे बाहेरसुद्धा ट्रॅफिक खूप असते. तर आज निघाले सकाळी मी क्लिनिकला आणि मग म्हटलं आजचं रुटीन वगैरे कसं आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि माझ्या चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. तर मी निघाले क्लिनिकमध्ये आणि आज क्लिनिकमध्ये काय काय प्रोसिजर्स वगैरे आहेत, अपॉइंटमेंट्स आहेत हे मी तुम्हाला दाखवते. तर आज सकाळी मी आले क्लिनिकमध्ये, अपॉइंटमेंट्स वगैरे काय आहेत बघून घेतल्या. तोपर्यंत एक पेशंट आले होते, त्यांचं प्रोसिजर होतं, हे मॅम लेझर करत आहेत. तर लेझर ट्रीटमेंटमध्ये क्यू स्विचमध्ये हे यांच्या पायावरती जे काळे डाग झालेले आहे ते घालवण्यासाठी हे लेझर ट्रीटमेंट करत आहेत. तर असे तुम्हालाही काही प्रॉब्लेम्स असतील किंवा मग अजून काही तुमच्या फेसवरती सुद्धा काळे डाग झाले असतील तर ही ट्रीटमेंट तुम्ही नक्कीच एकदा करू शकता. याचे तुम्हाला चार ते पाच सेशन किंवा मग ते पिगमेंटेशन किती आहे यावरती डिपेंड करतं की तुम्हाला किती सेशन लागतील आणि अजून सेशनचे चार्जेस वगैरे काय असतील हे तुम्हाला कन्सल्टेशनला आल्यानंतर हे समजून जाईल. किंवा तुम्ही तुमच्या जवळचे डर्मॅटॉलॉजिस्ट जे असतात, तुम्हाला असं वाटत असेल की काही प्रॉब्लेम्स असतात आणि ते कसे आपल्या स्किनवरून जातील, तर हे सगळे उपाय आत्ता डर्मॅटॉलॉजिस्ट सगळ्यां ते आपल्याला सांगत असतात, तर नक्की विजिट करू शकता. आणि मग यांचं प्रोसिजर झालं होतं आणि यांचं लेझर क्यू स्विच झाल्यानंतर यांच्या पायावरती जे डा डाग आहेत ते खूप दिवसांपासून होते, त्यामुळे पील वगैरे आधी केलं होतं आणि नंतर त्यानंतर लेझर ट्रीटमेंटसुद्धा करून घेतली. मग दुसरे एक पेशंट आले होते, त्यांचं होतं अंडर आर्म्स पील. तर आपण आता सध्या यांचं इंटिमेट पील करतो आहे. याच्यामध्ये आपल्याकडे दोन पील अवेलेबल आहेत आणि आता सध्या आपल्या क्लिनिकमध्ये ऑफर चालू असल्यामुळे प्रत्येक प्रोसिजरवरती थर्टी पर्सेंट ऑफ आहे एक तारखेपासून. जर तुम्हाला कुणाला जवळ पुण्यामध्ये राहत असाल, नक्की एकदा आमच्या क्लिनिकला व्हिजिट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज किंवा प्रोसिजर्सबद्दल माहिती, जे प्रोसिजर तुम्हाला वाटतं की हे होतात की नाही याच्या माहितीसाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला सांगेल की क्लिनिकमध्ये काय काय अजून नवीन प्रोसिजर्स वगैरे होतात आणि यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकता. नंतर दुपारी क्लिनिक वगैरे उरकल्यानंतर मी आले होते क्लासला जाण्यासाठी आणि मग नंतर क्लास वगैरे माझा उरकला आणि नंतर मग बस वगैरे होती क्लासची सोडण्यासाठी. आज इकडे पाऊस नव्हता क्लासमध्ये आल्यानंतर.
मग संध्याकाळी मी निघाले क्लिनिकला जाण्यासाठी. म्हटलं संध्याकाळी खूप वेळ संध्याकाळी होत असतो आणि पेशंट वगैरे कसे आहेत, त्यामुळे ब आज संध्याकाळी किती आहेत हे बघूयात आणि संध्याकाळी वगैरे काय काय प्रोसिजर्स असतील हे मी तुम्हाला दाखवते. आज क्लासमध्ये खूप छान प्रकारे आम्हाला काही काही शिकवलं होतं आणि प्रॅक्टिससुद्धा आमच्याकडून खूप छान पद्धतीनं करून घेतली. आजच्या क्लासमध्ये आम्हाला वॅक्सिंग शिकवलं होतं आणि मग नंतर मी निघाले क्लिनिकला जाण्यासाठी. क्लिनिकवरून रिक्षामध्ये बसले होते आणि या काकांनी पावसाची बघा किती छान सोय करून घेतली. हे काका होते लातूरचे आणि यांनी यांच्या रिक्षाला बघा आत्ता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे सगळीकडे प्लास्टिक लावलेला होता. हे मला नवीन वाटल्यामुळे मी म्हटलं तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवूयात आणि मग मी आले होते क्लिनिकच्या जवळ. आता सध्या संध्याकाळी थोडासा पाऊस कमी होता आणि म्हणून मी लवकर आले क्लिनिकला. आणि संध्याकाळी आमच्या क्लिनिकमध्ये काय अपॉइंटमेंट्स आहेत आणि प्रोसिजरसुद्धा काय आहेत हे मी तुम्हाला दाखवते, तर नक्की बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. संध्याकाळी आल्यानंतर तर कमालच झाली, कारण अपॉइंटमेंट तर फक्त सात ते आठच अपॉइंटमेंट होत्या. तोपर्यंत पेशंट मॅम अजून आल्या नव्हत्या म्हणून मी वाट बघत होते आणि तेवढ्यात मग वॉक इनसुद्धा खूप सगळे पेशंट आले आणि मग नंतर पेशंटची खूप गर्दी झाली, त्यामध्ये प्रोसिजरसुद्धा होत्या. आणि रोज असंच होतं कारण अपॉइंटमेंट खूप कमी असतात, कारण टायमिंग मॅनेज करून अपॉइंटमेंट दिलेले असतात दोन तासामध्ये. त्यामध्ये खूप सगळे पेशंट आले. आत्तापर्यंत बघा चौदा ते पंधरा पेशंट ऑलरेडी झाले होते. आणि मग नंतर एक प्रोसिजर होतं त्यांचं एम एन आर एफ करायचं होतं, मायक्रोनिडलिंग. त्याच्यामध्ये आपण ब्लड सॅम्पल घेतो आणि ते सेंट्रिफ्यूज करून जे प्लाझ्मा, प्लेटलेट रिच प्लाझ्मा आपल्या त्याच्यामधून निघतो तो आपण यूज करून M N R F microneedling हे तुमच्या फेसवरती केलं जातं. त्याच्यामुळे तुमच्या स्किनवरती जे स्कार वगैरे असतील ते भरून निघण्यासाठी खूप छान मदत होते. आणि नंतर एका पेशंटचं पी आर पी होतं, तर मॅम नंतर ते पी आर पी वगैरे करून घेतलं त्यांनी आणि पी आर पीचं सेशन बघा इथे चालू आहे. तर तुम्हालाही खूप सगळा हेअरफॉल होत असेल तर आमच्या एकदा क्लिनिकला नक्की विजिट करा. तुम्ही हे पॅकेज पेमेंटमध्ये सुद्धा सेशन घेऊ शकता. प्रत्येक सेशनचं पेमेंट वगैरे काय आहे हे तुम्ही मला कमेंट म्हणजे मग मध्ये विचारू शकता आणि तसेच कन्सल्टेशनसुद्धा फीस किती आहे हेही तुम्ही विचारू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग यांचं पी आर पी मॅमनी करून घेतलं. याच्यामध्ये आपण जे हे प्लाझ्मा जो दिसतोय तो इंजेक्ट करत असतो आणि ते मग इंजेक्शन त्यांना देत असतो. तर आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये त्रास होत नाही का, तर याआधी आपण नमिंग स्प्रे असतात किंवा क्रीम असते ती लोकल अनस्थेशिया ती लावून ठेवली जाते, त्यामुळे त्रास एवढा नाही होत.
थोडासा होतो इंजेक्शन आहे म्हटल्यावर. आणि नंतर मग मेडिसिन वगैरे होते. पेशंट अजून येतच होते आणि बघता बघता खूप सगळे पेशंट झाले होते. नंतर मग पेशंट झाल्यानंतर ओ पी डी वगैरे संपली आणि मी निघाले, क्लिनिक वगैरे बंद केलं मी आणि मी निघाले घरी जाण्यासाठी. तर अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान पद्धतीने गेला. क्लिनिकमध्ये तर खूप सगळे प्रोसिजर होते आणि आत्ताच सध्या क्लिनिकमध्ये ऑफ चालू असल्यामुळे पेशंटसुद्धा खूप आहेत. तर नक्कीच तुम्ही जवळच्या डर्मॅटॉलॉजिस्ट असतील, तुम्हालाही असेच ट्रीटमेंट जाणून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला स्वतःला कन्सल्टेशनसाठी यायचं आहे, इथे राहत असाल तर एकदा नक्की विजिट करू शकता. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.